मला ना हल्ली झोप येत नाही. म्हणजे झोप येते, सगळे मला म्हणतात तू झोपलेली असतेस, पण मला मात्र सकाळी उठल्यावर फ्रेश वाटत नाही. मनात अगदी विचारांचं काहूर काहूर असतं आणि सारखी मी या कुशीवरनं त्या कुशीवर करत असते. डॉक्टर, मला झोप लागते पण मध्येच जाग येते आणि एकदा झोपमोड झाली ना की परत झोपच लागत नाही. मला ना खूप वेळ झोपच लागत नाही, नुसती तळमळ तळमळ चालू असते. मग उठून मी काहीतरी इकडे तिकडे करते, पाणी पिते आणि मग कधीतरी अशा ह्याच्यातच रात्री माझा डोळा लागतो. तर अशी ही झोप न लागण्याशी संबंधित, ज्याला अनिद्राinsomnia किंवा निद्रानाश म्हणतात, त्याच्याशी संबंधित लक्षणं आपल्याला बघायला मिळतात. झोपेशी संबंधित ही सगळी लक्षणं किंवा अनिद्राinsomniaनिद्रानाश असं ज्याला म्हणता येईल त्याची आयुर्वेदानुसार कारणं काय आहेत, या सगळ्यांवर उपाय काय आहेत, याची चिकित्सा काय आहे आणि घरगुती आपण काय उपाय करू शकतो, निद्रानाश किंवा अनिद्रा होऊ नये यासाठी आपण आपल्या आहार विहारामध्ये काय बदल करायला हवेत, हे सगळ्यांचा विचार आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत.
आयुर्वेदामध्ये निद्रानाशाची कारणं सांगताना कार्य, काल, विकार आणि वात ही चार मुख्य कारणं सांगितलेली आहेत. नाशामुळे सतत जांभया येणं, आळस, सगळं अंग दुखून येणं, ग्लानी, भ्रम, डोकं जड वाटणं आणि वेगवेगळ्या प्रकारचे वातरोग निर्माण होतात. आयुर्वेदानुसार निद्रानाशाचं पहिलं कारण कार्य हे आहे. कार्य याचा अर्थ शारीरिक आणि मानसिकरित्या अतिशय व्यस्त असणं. या अतिव्यस्ततेमुळे आपल्याला एक्झॉशन होतं आणि ह्या एक्झॉशनमुळे शरीर आणि मन काम डाऊन किंवा शांत होत नाही आणि त्यामुळे लवकर झोप लागत नाही. आपला रात्रीचा आहार जर जास्ती प्रमाणात असेल किंवा रात्रीचं जेवण जडान्न असेल तर अशा वेळेला आपलं अन्नपचनाचं कार्य नीट होत नाही आणि अन्नपचन नीट न झाल्यामुळे गॅसेस होणं, ॲसिडिटी होणं यामुळे मग झोप लागत नाही. दिवसभरात आणि विशेषतः रात्री झोपण्यापूर्वी चहा कॉफीचं जास्ती प्रमाणात सेवन करणं किंवा द्रवपदार्थ सेवन करणं यामुळे झोप लागत नाही. काल यामध्ये दिवसा झोपणं, रात्री जागरण करणं, जी दिनचर्येत वेळ सांगितली आहे त्या व्यतिरिक्त वेळी अवेळी झोपणं यामुळे निद्रानाश होतो. काळामध्ये वृद्धापकाळ यामध्ये नैसर्गिकतः निद्रा कमी होते. दिनचर्येत सांगितलेली अन्नपचनाची वेळ पाळली न गेल्यामुळे अन्नपचन होत नाही आणि त्यामुळे अनिद्रा किंवा निद्रानाश होतो. कडक थंडी असणं किंवा कडक उन्हाळा या हवेतील बदलामुळे सुद्धा तात्कालिक स्वरूपाचा निद्रानाश किंवा अनिद्रा होते.
शरीरामध्ये जेव्हा वातदोष वाढतो किंवा वातवृद्धी होते अशा वेळेला झोपेशी संबंधित लक्षणं अनिद्रा, निद्रानाश ही दिसतात आणि यामुळे परत वातदोष वाढतो. यासाठी निद्रानाशावर चिकित्सा करत असताना वातशमन चिकित्सा ही प्रामुख्याने केली जाते. वेगवेगळ्या प्रकारच्या शारीरिक आणि मानसिक व्याधींमुळे झोप न लागणं, रात्री झोपमोड होणं, एकदा जाग आली की परत झोप न लागणं असे व्याधीच्या तीव्रतेनुसार लक्षणं दिसतात. या निद्रानाशासाठी मूळ व्याधीवर चिकित्सा करावी लागते. झोप चांगली येण्यासाठी झोपण्यापूर्वी काही उपाययोजना आपल्याला करायला हव्यात. झोपण्यापूर्वी एक तास आधी टी व्ही, मोबाईल, लॅपटॉप ह्या सगळ्याचा स्क्रीन बंद करायला हवा, कारण ह्या गोष्टी आपण वापरत असताना आपण गरज नसताना सर्फिंग करत राहतो. यामुळे ज्याची गरज नाही अशा माहितीचा साठा आपल्या मेंदूमध्ये जमायला लागतो आणि ब्रेनला ओव्हर स्टिम्युलेशन मिळतं, त्यामुळे झोप लागत नाही. जेवणानंतर कोणत्याही स्वरूपाचा एक्सरसाइज जास्ती प्रमाणात करू नये, त्यामुळे शरीर काम डाऊन किंवा शांत होत नाही आणि झोप लागत नाही. केवळ शतपावली करावी. रात्रीचं जेवण झोपेच्या वेळेच्या आधी दोन तास झालेलं असावं, यामुळे अन्नाचं पचन चांगलं होतं आणि झोप चांगली लागते. महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या झोपेची एक वेळ निश्चित करावी आणि नियमितपणे या वेळेला झोपेच्या खोलीमध्ये जावं. यामुळे शारीरिक आणि मानसिकरित्या स्लो डाऊन किंवा काम डाऊन व्हायला मदत होते. आपण ज्यावर झोपणार ते अंथरूण, पांघरूण आणि उशी हे स्वच्छ आणि आपल्याला कम्फर्टेबल असेल असं असायला हवं. झोपायच्या खोलीमध्ये फार पसारा, कचरा असं नसावं आणि झोपायला जाण्यापूर्वी खोलीतले लाईट डीम करावेत, खोलीत मंद प्रकाश ठेवावा. शांत झोपेसाठी झोपण्यापूर्वी म्हशीचे दूध गरम करून त्यामध्ये जायफळ किंवा वेलदोडा टाकून ते घ्यावे. जर दुधाने कफ होत असेल तर चिमूटभर सुंठ टाकावी. गोडीसाठी खडीसाखर वापरावी. तसंच मखाणे, खसखस यापैकी एखादी दुधामध्ये खीर करून त्याच्यात चिमूटभर सुंठ घालून ती झोपण्यापूर्वी घ्यावी. पित्त किंवा ॲसिडिटीचा त्रास असेल तर झोपण्यापूर्वी पिकलेलं केळं खावं. चांगल्या झोपेसाठी आहारामध्ये गाईचे तूप, दूध, दही, दहीभात यांचा समावेश करावा.
आयुर्वेदामध्ये सांगितले आहे की शांत झोपेसाठी आपल्या मनाला प्रसन्न करतील असे शब्द, गंध झोपण्यापूर्वी अनुभवावेत. यासाठी झोपण्यापूर्वी शांत, काम डाऊन करणारं म्युझिक किंवा वादन ऐकावं. शांतपणे बसून मेडिटेशन करत आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करावं. गंधासाठी आपल्या शंखमर्म म्हणजे आपल्या भुवया जिथे संपतात तिथे कपाळावर तुला जायफळ, चंदन किंवा सुगंधी द्रव्य हळुवारपणे चोळावीत किंवा कपाळावर सुगंधी द्रव्याचा लेप करावा. वात आणि श्रम हे दोन्ही कमी करणारा असल्यामुळे अभ्यंग नेमाने करावा, म्हणजे सर्व अंगाला मसाज करावा, यामुळे चांगली झोप येते. रोज सगळ्या अंगाला मसाज करणं शक्य नसेल तरी शिरश्रवणपादेषु तम विशेषेण शीलयेत, म्हणजे कानामध्ये, तळपायाला आणि डोक्याला नियमित स्वरूपात अभ्यंग करावा. रात्री झोपण्यापूर्वी हात, पाय, विशेषतः तळपाय दाबल्यामुळे आपला थकवा कमी होतो आणि झोप चांगली लागते. रात्री झोपण्यापूर्वी गरम पाण्याने आंघोळ केल्याने किंवा गरम पाण्याच्या बादलीत थोडा वेळ पाय बुडवून ठेवल्याने झोप चांगली लागते. निवृत्ती ही कृतकृत्यता, आपल्या मनातील विचारांपासून डिटॅच होणं, मनातून कृतार्थता असणं, समाधान असणं, आपल्याकडे जे आहे त्याबद्दल ग्रॅटिट्यूड व्यक्त करणं, थँकफुल असणं, यामुळे गाढ आणि शांत झोप लागते.
औषधी उपाययोजनांमध्ये सारस्वतारिष्ट, अश्वगंधारिष्ट, द्राक्षासव, द्राक्षारिष्ट अशी आसवारिष्ट वैद्यांच्या सल्ल्याने घ्यावी. या व्यतिरिक्त ब्राह्मीवटी, जटामांसी घनवटी, जटामांसी खुरासनी ओवा यांचा फांट किंवा काढा ही औषधं वैद्यांच्या सल्ल्याने घ्यावीत. त्याचप्रमाणे आपण आधी जे कारण बघितलं की काही विकारांमुळे निद्रानाश किंवा अनिद्रा असते, अशा वेळेला जो मूळ विकार असेल शारीरिक किंवा मानसिक त्यावर चिकित्सा घ्यावी आणि त्याच्या जोडीला ही अनिद्रा किंवा निद्रानाशाची चिकित्सा करावी.
आपल्या स्वास्थ्यासाठी, आरोग्यासाठी झोप ही खूप महत्त्वाची आहे. Follow Ayurveda, stay healthy.